नमस्कार, आज आपण एकदम खमंग आणि चवीला चटपटीत असे काकडी आणि ज्वारीच्या पिठापासून थालीपीठ बनवणार आहोत. इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 10 ते 15 इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे. चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ घालूयात व जाडसर असं हे मिश्रण आपण वाटून घेणार आहोत. तुम्ही हे मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आपला लसूण आणि मिरचीचा ठेचा एकदम रेडी आहे. आता इथे मी एक मीडियम साईजची काकडी साल काढून खिसून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये लसूण आणि मिरचीचा ठेचा घालूयात. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालूयात. इथे मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे व इथे मी आता 2 कप एवढं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा साधारण 1 कप एवढं ज्वारीचं पीठ इथे मी घातलेलं आहे व यानंतर हे मिक्स करून घेत हळूहळू पीठ घालून आपल्याला याचा मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. शक्यतो काकडीमध्ये जे पाणी असतं त्या पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हवं असेल तर अर्धा कपपर्यंत पाणी तुम्ही इथे वापरू शकता. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल असं थोडं थोडं पीठ ॲड करत आपल्याला याचा मऊसूत असा गोळा मळून घ्यायचा आहे. चवीला हे थालीपीठ अतिशय अप्रतिम लागते. लहान मुलांच्या टिफिनपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. आता इथे मी साधारण 2-2 चमचे पाण्याचा वापर करत आहे. थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे मऊसूत असा गोळा याचा मळून घ्यायचा आहे. आपला थालीपीठाचं पीठ एकदम रेडी आहे. आता आपण याचे थालीपीठ बनवायला घेऊयात. इथे मी एक पोळपाट घेतलेला आहे व यावर हाताने थोडंसं मी पाणी शिंपडून घेत आहे. आता आपण यावर स्वच्छ धुवून घेतलेला कॉटनचा रुमाल पाण्यामध्ये भिजवून इथे मी घेतलेला आहे. यावर सुद्धा आपण थोडंसं पाणी स्प्रिंकल करूयात. आता बॉल साईज एक छोटासा गोळा इथे मी पिठाचा घेतलेला आहे. हाताच्या साहाय्याने हलक्या हाताने थापून आपल्याला गोलाकार असं हे थालीपीठ व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. पाण्याचा हात घेऊन आपल्याला पातळ असं हे थापून घ्यायचं आहे.
आपलं थालीपीठ एकदम व्यवस्थित थापून तयार झालेलं आहे. आता आपण यामध्ये 3 होल करून घेऊयात, ज्यामुळे थालीपीठ व्यवस्थित भाजलं जातं. आता इथे मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे व यावर साधारण 1 चमचा एवढं मी तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित आपण पसरवून घेणार आहोत. आता आपण यावर थालीपीठ घालूयात. वरच्या बाजूने आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे व यानंतर आपण हे कापड हलक्या हाताने काढून घेणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवूयात व 3 ते 4 मिनिटं खालच्या बाजूने हे थालीपीठ मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घेऊयात. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण झाकण काढायचं आहे व वरती थोडंसं आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही इथे तेलाच्या ऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता वरच्या बाजूने आपण तेल लावून घेऊयात व पलटवून घेऊन हे दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित खरपूस असं भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजूने हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे थालीपीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. चवीला हे अतिशय अप्रतिम लागतं. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत तसेच लोणच्यासोबत खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशाच भरपूर साऱ्या पौष्टिक रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही हेल्दी रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. आपलं थालीपीठ एकदम रेडी आहे. धन्यवाद.